नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वनरक्षकच्या बाबतीत आपण एक अपडेट दिली होती की लवकरात लवकर ही जाहिरात या ठिकाणी निघू शकते, वनरक्षकाची भरती या ठिकाणी होऊ शकते आणि त्या संदर्भामध्ये वनरक्षक या पदासाठी ज्या काही पात्रता असतात तर त्या पात्रता आपण या व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये बघणार आहोत. ही जी जाहिरात तुम्हाला या ठिकाणी डिस्प्लेवर दिसत आहे ही जाहिरात जुनी आहे, म्हणजे मागच्या वर्षीची ही जाहिरात आहे, दोन हजार तेवीसची ही जाहिरात आहे आणि यावर्षीसुद्धा अशा प्रकारची जाहिरात लवकरात लवकर येऊ शकते अशी परिस्थिती आहे, तशा बातम्यासुद्धा आहेत. आता या ठिकाणी बघा, ज्या काही पात्रता असतात वनरक्षक पदासाठी तर त्या पात्रता आपण या ठिकाणी बघणार आहोत. ही तुम्ही जाहिरात बघू शकता, नागपूर कार्यालयाची जाहिरात आहे. वनरक्षक गट क भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस आहे आणि या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात वगैरे हे सर्व झालेले विषय आहेत. आपल्यासाठी महत्त्वाचा विषय या ठिकाणी नाही आहे. या ठिकाणी महत्त्वाचा विषय आपल्यासाठी हा असू शकतो की दोन हजार एकशे अडोतीस जागा या ठिकाणी वनरक्षकाच्या दोन हजार तेवीसमध्ये निघालेल्या होत्या आणि आता जी भरती येणार आहे त्यामध्ये सुद्धा जवळपास सोळाशे जागांची वॅकन्सी या ठिकाणी निघणार आहे असं सांगण्यात येत आहे. या ठिकाणी पगार जो आहे वनरक्षकाचा, हा पगार या ठिकाणी एकवीस हजार सातशेपासून ते एकोणसत्तर शंभरपर्यंत त्या दरम्यान हा पगार असणार आहे. महागाई भत्ता वगैरे सर्व या ठिकाणी मिळून तो भत्ता असणार आहे. आणि यामध्ये ज्या काही पात्रता आहेत तर त्या पात्रता आपण या ठिकाणी आता बघणार आहोत. नेमक्या पात्रता या ठिकाणी काय मागितलेल्या होत्या तर या ठिकाणी बघा, दोन हजार तेवीसची जी जाहिरात आहे त्या जाहिरातीमध्ये त्यांनी काय शैक्षणिक पात्रता मागितल्या होत्या. बाकीच्या ज्या काही पात्रता असतील त्या आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शारीरिक पात्रता वगैरे किंवा मग वयोमर्यादा वगैरे हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू आपण, परंतु यामध्ये शैक्षणिक पात्रता काय आहे ते आपण या ठिकाणी बघणार आहोत किंवा कोणाला काय सूट आहे हे सुद्धा या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी उमेदवाराने उच्च माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे बारावी तुमची या ठिकाणी झालेली असणं आवश्यक आहे. आता यांनी सांगितलेलं आहे की विज्ञान किंवा गणित किंवा भूगोल किंवा अर्थशास्त्र यापैकी किमान एक विषयासह उत्तीर्ण केलेली असावी असं यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे सर्वच विद्यार्थी यामध्ये बसतात, फक्त तुम्ही बारावी या ठिकाणी पास असणं आवश्यक असणार आहे. त्यानंतर त्यांनी काय सांगितलेलं आहे की एस सी एस टीचे जे विद्यार्थी आहेत, अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांनी माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे दहावी उत्तीर्ण केली असल्यास अशा उमेदवारांना अर्ज करण्यास पात्र राहतील. म्हणजे जे काही एस सीचे विद्यार्थी आहेत त्यांनी या ठिकाणी दहावी जरी केलेली असली तरीसुद्धा ते फॉर्म भरू शकतात असं यांचं सांगणं आहे. त्यानंतर माजी सैनिक असलेल्या उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण केली असल्यास अशा उमेदवारांनासुद्धा अर्ज भरण्यास पात्र आहेत. जे काही माजी सैनिक आहेत ज्यांनी त्यांचा जो काही कार्यकाल आहे तो पूर्ण केलेला आहे आणि रिटायरमेंटनंतर आलेले आहेत, असे जर काही उमेदवार असतील तर त्यांना दहावीसुद्धा त्या ठिकाणी ते पात्रता ग्राह्य धरण्यात येईल असा विषय हा असणार आहे. त्यानंतर नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात मरण पावलेले किंवा गंभीर जखमी झालेले वनखबरे व वर वनकर्मचाऱ्याचे पाल्य असलेल्या उमेदवाराने माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा दहावी उत्तीर्ण केली असल्यास अशा उमेदवारांनासुद्धा अर्ज करण्यास ते पात्र राहतील. म्हणजे दहावी जरी तुमची असेल, जर नक्षलवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मरण पावलेले त्यांचे पाल्य असतील, <clears throat> अशा व्यक्तींचे जे काही पाल्य असतील त्यांनी दहावी जरी पास केलेली असेल तरी ते सुद्धा या ठिकाणी शैक्षणिक पात्रतेमध्ये बसतात, ते सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. असे ह्या अशा प्रकारच्या ज्या शैक्षणिक पात्रता आहेत ह्या पात्रता वनरक्षक या पदासाठी दोन हजार तेवीसची जी काही भरती झाली होती त्या ठिकाणी मागितलेल्या होत्या आणि अशाच प्रकारच्या पात्रता हे येणारी जे काही वनरक्षकाची भरती आहे यामध्ये सुद्धा मागू शकतात. यानंतरचा जो आपला नेक्स्ट व्हिडिओ येईल त्या व्हिडिओमध्ये तुमची शारीरिक पात्रता, त्याचबरोबर तुमची वयोमर्यादा एस सीसाठी किती आहे, एस टीसाठी किती आहे, हे सर्व आपण अशाच प्रकारे डिटेल सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.